संयुक्त राष्ट्र संघटनेत सुधारणा होण्याची गरज परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी व्यक्त केली आहे. ते काल बंगळुरू इथं एका कार्यक्रमात बोलत होते. संयुक्त राष्ट्रांची सुरक्षा परिषद ही एखाद्या जुन्या क्लबप्रमाणे झाली आहे, जिथे एकाच जागी स्थायिक झालेल्या जुन्या सदस्यांना नव्या सदस्यांना प्रवेश देण्याची इच्छा नसते आणि त्यांना प्रश्न देखील विचारायचे नसतात, अशी टीका जयशंकर यांनी केली. कोणत्याही सुधारणा होत नसल्यानं संयुक्त राष्ट्रांचा प्रभाव कमी होऊ लागला आहे, असं त्यांनी सांगितलं. सध्या भेडसावणाऱ्या जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत सुधारणा करण्याची मागणी ही अनेक देशांकडून होत आहे. भारतानं सातत्यानं हा मुद्दा लावून धरला असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. भारत आणि चीन संबंधांबाबतही त्यांनी भूमिका मांडली. सीमाविषयक कराराचं चीन पालन करत नसल्यानं भारत आणि चीन यांच्यातले द्विपक्षीय संबंध बिघडलेले आहेत, असं ते म्हणाले. मात्र भारताला चीनसोबत चांगले संबंध ठेवण्याची इच्छा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. देश सुधारणांच्या मार्गावर असून 2047पर्यंत विकसित भारताची निर्मिती होईल, तसंच या आकांक्षा साध्य होऊ शकतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.